नाव आहे पाणीची बचत. चला तर मग सुरू करूया. Scene one.
बोल.
हॅलो अस्मी.
हॅलो.
आपण किती दिवस भेटलो नाही. चल आपण नदीवरती भेटूया.
नदीवरती भेटल्यानंतर.
ती बघ, ती नदी किती घाण आहे.
हा हो ना ग.
कुठून येते हे पाणी?
अगं ती बघ, ती फॅक्टरी आहे ना, ती घाण पाणी सोडतीये.
Scene two.
अरे, उद्या तर संडे आहे, मी तर उशिरा उठणार उद्या.
उठ उठ.
काय झालं दीदी?
आज पाणी जाणार आहे.
ठीक आहे, मी पटकन आंघोळ करतो.
Thank you. Scene three.
मी ब्रश करताना पाणी चालू न ठेवणार. मला जेवढं पाणी पाहिजे तेवढंच मी पाणी घेईल.
आंघोळ करताना शॉवरचा वापर न करता बादलीमध्ये पाणी घेऊन आंघोळ करावी.
मी सगळ्यांना सांगेल की कपडे धुताना थोडा पाणी यूज करा.
मी सगळ्यांना सांगेल, जर पाणी राहत असेल ते झाडांना घालावे.